तिरुपतीवरून तिरुमलाला वरती आल्यावर बस डेपो समोरच बालाजी रेस्टॉरंट्स म्हणून तुम्हाला दिसेल, अगदी बस डेपो समोरच आहे.
बॅगा ठेवून इथे झोपून झोपून जरा बघायला.
तर तिथे ना असे मोठे मोठे हॉल आहेत, फक्त आपले लगेजेस आहेत ना ते लॉकरमध्ये ठेवू शकतो आणि हॉल एवढे मोठे आहेत ना की चादर आणि चटई टाकून झोपू शकतो.
हा तर मामा जातोय इथे. काय आहे? हॉल हॉल नंबर 1 दमान.
पण आमच्याकडे मुलंही जास्त आहे, सिनियर सिटीजन आहे, म्हणून हे रिस्क आम्ही घेणार नव्हतो, कारण सामानही जास्त होता. त्यामुळे आता आम्हाला काय करावं लागेल, प्लॅन बीनुसार आम्हाला चालावं लागेल, परत तिरुमालावरून तिरुपतीला जावं लागेल. तर इथे बस स्टॉप आहे हा, हे बघा ह्याच्या समोरच तो रेस्टॉरंट आहे, डेपो आहे जो वरती आहे. तिथे आल्यावर आम्ही पहिले रूम बघायला सुरुवात केली. गेले 2 तास झाले आम्हाला की आम्ही रूम बघत आहोत, पण आम्हाला एकही रूम अवेलेबल नाही आहे. रूम सगळ्या फुल आहेत. झालंच तर प्लीज प्रत्येकाने 2 महिने 1 महिना आधी रूम बुक करून या. इथे बालाजी रेस्टॉरंट म्हणून आहे बघा, तिथे ना फ्री लॉकरची सोय आहे, पण ऑलमोस्ट आमच्याकडे ना बॅगा पण खूप आहेत आणि मुलंही खूप आहेत, त्याच्यामुळे आम्ही ते नाही करू शकत. त्याच्यामुळे आता आम्ही जो सेकंड प्लॅन केलेला ना तो आता आम्ही करणार आहोत. तो कुठला केलेला तो लवकरच तुम्हाला कळेल, तर व्हिडिओ पाहत राहा. पण कोणीही तिरुपतीला येणार असेल तर ऑनलाईन बुकिंग करूनच या, दर्शनाची पण आणि रूमची पण. ती बुकिंग कुठे करतात ना हे मी तुम्हाला नंतर सांगेलच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण सध्या मी आता हे ज्या जागेवर उभी आहे ना तिथून मी म्हटलं हे सांगणं गरजेचं आहे तुम्हाला सगळ्यांना, जर तुमचं तिरुपतीला यायचं प्लॅनिंग असेल तर. तर चला भेटूया आपण नंतर, बाय. कारण मुलं पण भरपूर आहेत आणि सामान पण खूप आहे. शेवटी ना आम्ही इथे वरती येऊन क्लायमेट पण छान आहे, पण रूम तर पाहिजे, ॲटलिस्ट फ्री तरी होऊ आम्ही म्हणून. हे बघा असे पण ब्लॉक आहेत इथे, हे बघा, पण हे सगळे रूम फुल आहेत. आणि ह्याची ना जी किंमत सांगू तुम्हाला रूमची 50-50 रुपये आहे. म्हणजे 4-5 रूम आहे, 50-50 रुपयात आहेत. हे ऑलमोस्ट सगळे फुल झालेले आहेत. 100 रुपयाचे पण रूम आहेत, 1000चे पण आहेत आणि 50 रुपीजचे पण आहेत रूम. आत्ता अवेलेबल नाही आहेत, पण जसं काय झालं ना तर मी तुम्हाला लगेच व्हिडिओमध्ये सांगेल. तर आता आम्ही हा बस स्टँड आहे, इथे सगळ्यांना बसवलेलं आहे, सोय छान आहे. इथे बघाल तुम्ही तर एकदम स्वच्छता खूप सुंदर आहे. काही कपडा काही कचरा टाकलेला बघितला ना तरी लगेच ते वर्कर येऊन ना क्लीन करतात इथे. तर चला भेटूया आपण नंतर. आता आमचं बी प्लॅनिंग काय आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. आणि आमची माणसं अशा प्रकारे थकलेले आहेत. काल 4 वाजल्यापासून घरातून निघालेलो आहोत. इथे चेहरे बघा सगळ्यांचे कसे थकलेले आहेत. काल 4 वाजल्यापासून निघालेला हा माणूस आहे. ह्याची 2 मुलं 2 बॅगा घेऊन फिरतोय तो.
हाताची घडी बघा घातलेली खाली बघा.
काय
इथे रूम नाही.
हा सगळ्यात सुखी माणूस आता चालायला लागलेला आहे.
लॉकर्स आहे, सामान ठेवायचं, गाडी चटई भेटणार, झोपायचं.
हा.
राहू.
आणि एवढं लगेज आहे आमचं. पप्पा कुठे बसले? हा, पप्पा वॉशरूमला गेलेले आहेत. तर चला, भेटूया नंतर. बाय.